या, नमस्कार नमस्कार. या, तुम्ही इथं बसायचं आहे.
किनारे.
तुम्हाला करतोय हाय, तुम्ही बसा जरा. नमस्कार.
नमस्कार.
एक मिनिट, हे माझी डायरी आहे, जरा बसून घ्या आधी नीट. मदत हवी आहे बसायला का जमेल आपापलं? थोडं मागे सरकून बसलात तर मजा येईल. तिकडे ना माझ्याकडे बघा की एकदा. नमस्कार. अहो सर, महाशय, तुमचं नाव काय?
हं? शिवांश दीप्ती प्रणव जोशी.
मोठं नाव आहे. पत्ता वाटतोय त्याच्यात, अख्खा अख्खा पत्ता पण लिहितात त्यात. काय पत्ता आहे?
शिवांश.
शिवांश असा पत्ता आहे. काय करता तुम्ही? आम्ही असं ऐकलंय की तुम्ही खूप फार नाटकं करता.
बोक्या सातबंडे.
कोण?
ठीक.
हरिण तू आहेस? हरिण आहेस तू?
हं.
इंटरव्ह्यूला सुरुवात करूयात आपण.
हं.
मला सांग, <clears throat> जंगलं वाचली पाहिजे का तोडली पाहिजे?
तोडली पाहिजे. नाही, वाचली पाहिजे.
<laughs> खरं खरं बोलला ना, जंगल आवडत नाही ना तुला?
हं.